धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या नारायणगडाच्या पायथ्याशी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांचा दसरा मेळावा होणार आहे. दोन ऑक्टोबर रोजी पार पडणारा हा मेळावा अत्यंत साध्या पद्धतीने साजरा होणार आहे. जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याचा यंदाचा दुसरा वर्ष आहे. या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. या सर्व तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांनी.
मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांचा दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगडावर होणार आहे. यापूर्वी मोठी जय्यत तयारी या मेळाव्याची करण्यात आली आहे. या ठिकाणी हे व्यासपीठ आहे. या व्यासपीठावरून मनोजदादा जरांगे पाटील जे आहेत ते समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. यासोबत माझ्यासोबत गडाचे महंत बाबा देखील आहेत. बाबा, काय सांगाल, कशी तयारी करण्यात आली?
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा परंपरेने चालत आलेला दसरा मेळावा यावर्षी जरी अडचण असली पण नियमाने करणं हे महत्वाचं आहे. म्हणून साध्या पद्धतीत का होईना परंतु हा दसरा मेळावा होणार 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 याच्यात संशय नाही. म्हणून जरांगे पाटलांनी सुद्धा आव्हान केलेलं आहे की आताच आपण मुंबईवरून आलो, शेतकरी अडचणी आहे अडचणीत आहेत, परंतु नियमाने चालणारा हा दसरा मेळावा नारायणगडावर करावाच लागणार आहे, परंतु तो साध्या पद्धतीत झाला पाहिजे असं पाटलांचं सुद्धा आव्हान आहे आणि सर्व भाविकांचं गडाचं सुद्धा आव्हान आहे. हा नियम म्हणून करायचा आहे, म्हणून साध्या पद्धतीत होईल असा साधारण दसरा मेळावा नक्कीच होणार आहे. त्यासाठी सर्व जय्यत तयारी चालू आहे. परिसरातील भाविकांनी जसे गेल्या वर्षी पाण्याची सोय केली, जेवणाची सोय केली, नाश्त्याची सोय केली, तीच पद्धत या वर्षी सुद्धा सर्व परिसरातील समाज करणार आहे आणि दसरा मेळावा हा नक्कीच होणार आहे. ह्या गडातर्फे आम्ही आव्हान करण्यात येत आहे.
मराठवाडा, संपूर्ण मराठवाडा जलमय झाला आहे. शेतकरी हतबल झालाय पावसामुळे. दादांचा काही फोन वगैरे आला होता तुम्हाला?
हो, ही जी अवकाळी आणि जे पाऊस आलाय अतिशय ओला दुष्काळ जाहीर झालाय, शेतकरी संकटात आहे आणि या सगळ्याची जाण असल्यामुळे दादांनी सांगितलं आपण दसरा मेळावा साध्या पद्धतीने करू आणि आणखी त्याच्याही पुढे जाऊन गडाने एक सामाजिक बांधिलकी जपत नगदनारायण महाराजांचं जे देवस्थान आहे त्यांनी या मेळाव्याचा सगळं खर्च उचललाय आणि भाविक भक्त आणि इथं असलेले सगळे लोक या मेळाव्याला मदत करत असतात, गडाला वेळोवेळी मदत करत असतात. परंतु बाबांनी ती एक भूमिका घेतली की या भागातला शेतकरी जगला पाहिजे, या राज्यातला शेतकरी जगला पाहिजे, त्याला आधार मिळाला पाहिजे. म्हणून बाबांनी थेट जे लोक दान करणार होते, मदत करणार होते, ती मदत थेट गडाला न देता ती शेत शेतकऱ्याच्या थेट हातात द्या, हा इथून एक चांगला निर्णय दिलाय, चांगला संदेश दिला आणि त्याच्यामुळं ही मनोजदादांची सुद्धा भावना होती आणि या भावनेमुळं आता शेतकऱ्याला मदत होईल. मोठे मोठे संस्थानं सुद्धा पुढे येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हा दसरा मेळावा होत असताना तो साध्या पद्धतीने होतोय. विचाराचं सोनं लुटण्यासाठी भाविक इथं येणार आहेत, सगळे बांधव येणार आहेत. मनोजदादा सकाळी बारा वाजता इथं येतील आणि रस्त्याचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा काल इथं निकाली काढलेत. पीडब्ल्यू डी असेल किंवा आपले सगळे बांधव आहेत, या सगळ्यांनी सगळे रस्ते दुरुस्त करून पुढच्या दोन दिवसात सगळ्या पद्धतीच्या तयाऱ्या सगळ्या पूर्ण झालेल्या असतील. मंचाचं काम झालंय, नाश्ता, पाणी आणि जेवण याची व्यवस्था ज्याला कुणाला करायची त्यांनी ज्या त्या येणारे गडाकडे रस्ते त्याच्या पंचवीस किलोमीटरच्या परिसरात आपापले स्टॉल टाकावेत, पाण्याची व्यवस्था करावी, जेवणाची व्यवस्था करावी, झोपण्याची राहण्याची व्यवस्था करावी, हे सगळं भाविक भक्तांनी करावं. आर्थिक मदत कुणीही गडाला करू नये असं बाबांचा आदेश आहे आणि त्यामुळं थेट ती शेतकऱ्याला मदत जावी ही जाप सामाजिक बांधिलकी जपत हा दसरा मेळावा होतोय आणि या वर्षीच्या या दसरा मेळाव्याला एक ऐतिहासिक महत्व आहे. मनोजदादा शेतकऱ्यांच्या अनुषंगानं मराठा समाजाच्या आरक्षणाचा जी आर निघाला त्या अनुषंगानं काय भूमिका घेतायत, काय या महाराष्ट्राला या समाज बांधवांना संदेश देतायत याची उत्सुकता सुद्धा समाज बांधवामध्ये आणि गडाच्या भक्तामध्ये निश्चित आहे.